मित्रांनो नमस्कार. आज आपण आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांच्याविषयी फक्त दहा ओळींचं अतिशय सोपं व सुंदर भाषण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. मी इयत्ता तिसरीतील विनय आज आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्याबद्दल बोलणार आहे. उमाजी नाईक यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव रोजी पुणे जिल्ह्यातील किल्ले पुरंदर भिवडी येथे झाला. त्यांचे वडील दादोजी खोमने हे पुरंदर किल्ल्याचे वतनदार होते. उमाजी नाईक हे शिवरायांना आदर्श मानत. इंग्रजांची सत्ता उलथवून लावण्यासाठी त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध लढणारे ते आद्य क्रांतिकारक होते. अठराशे सव्वीस साली त्यांचा राज्याभिषेक कडेपठार जेजुरी येथे झाला. अठराशे एकतीस साली फितुरीमुळे त्यांना अटक झाली. इसवी सन अठराशे बत्तीस साली वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी पुण्याच्या खडकमाळ आळी येथील मामलेदार कचेरीत त्यांना फाशी दिली. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.